दर्जा महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
आजचा ठराव आंदोलनास गावाचा पाठिंबा आहे किंवा कसा याबाबत होता मासिक मीटिंग. तर त्याच्यामध्ये आपले गावाचे जे दहा मेंबर आहेत, दहापैकी पाच मेंबरनी ठरावाच्या विरुद्ध बाजू मांडली आणि ठराव हे पाच मेंबर सकारात्मक बाजूने होते. तर हे समान मत पडल्यामुळं निर्णायक मत देण्याचा अधिकार सरपंच यांना असतो. तर सरपंचांनी असं मत दिलं की गावामध्ये जे आंदोलन होत आहे तर त्यास गावाचा पाठिंबा आहे.
सरपंचांनी अ, ठ- बाजूने म- मतदान केलं, उपोषणाच्या बाजूने.
बाजूने मतदान केलं. हो.
एकूण मेंबर किती आहेत मॅडम आपल्या गावात?
एकूण मेंबर दहा आहेत.
बरं, आणि सरपंच अकरावे.
नाही, सरपंच धरून दहा आहेत.
दहा पैकी पाच विरोधात गेले म्हटल्यानंतर मग सरपंच सकट पाच बाजूने पडले का?
तर हे जनतेमधून आहेत सर. सरपंचाची निवड जनतेमधून झालेली,
अशा ठरावाला सरपंचाचं मत ग्राह्य धरलं जातं.
ग्राह्य धरलं जातं.
मग उपोषणाला ग्रामपंचायतीचा आता पाठिंबा आहे.
पाठिंबा आहे.
तर नेमकी चर्चा काय झालेली विरोधात आणि समर्थनात?
चर्चेमध्ये विरोधामध्ये हे झालं की आपण जो जातीय तेढ निर्माण होत आहे आंदोलनामुळे, आणि सकारात्मक मध्ये हे झालं की आपलं थोडा दिवस आंदोलन चालणार आहे आणि मराठा समाजाला त्याचा फायदा होईल.
सह्या म्हणजे आता सांगायला हरकत नाही, आम्ही घेतल्यात गावकऱ्यांच्या सह्या, त्याच्यावर सगळ्या जातीच्या सह्या, सगळ्या जातीच्या कमीत कमी माझा अंदाजे सांगतो मी, आकडा मागं पुढं होईल, कमीत कमी नऊशे का साडेनऊशे सह्या अजून दोन दिवसात झालेल्या सगळ्या जाती धर्माच्या, त्यामुळं नाही विरोध.
आता पाटील साहेब, दहा सदस्यापैकी पाच जण समर्थनात होते आणि पाच जण विरोधात होते असं ग्रामपंचायत सेवकांचं म्हणणं आहे.
तर पाटील, मला सांगा, तो प्रश्न मी विचारलेला आहे, आता हे सांगा की पुढं कसं आहे?
पाच पाच लोक जे आहेत पाटील, पाच लोक विरोधात होते, त्याच्याबद्दल काय म्हणणार?
पाच समर्थनात आणि पाच विरोधात होते.
माझं म्हणणंच नाही म्हणतो, मला काही नाही. हे बघा, एकतर क्लिअरच करतो तुम्हाला, क्लिअरच करतो. अंबड तहसीलला उदाहरणार्थ उपोषण सुरू आहे, कोणी नगर परिषदची परवानगी घेतली मला दाखवा बरं एखादं. जालना कलेक्टर ऑफिसला एखादा आमरण उपोषण चालू किंवा आंदोलन आहे किंवा मोर्चा आहे, इथं मोर्चा आणावा किंवा उपोषण आमरण करायचं, कोणी नगर परिषदची परवानगी घेतली मला दाखवा बरं एखादी. तसं मला इथं माझ्या जातीसाठी उपोषण करायचंय, असं कुठं झालंय का की ग्रामपंचायतची परवानगी घेतली? काय संबंध आहे? काहीच नाही. पण त्या गावकऱ्याचंच मोठेपण म्हणावं लागन की ग्रामपंचायतनं बी पाठिंबा दिला, ठराव घेतलाय, मोठेपण म्हणावं लागन. आणि सगळ्या जाती धर्माचे लोक इथं एक येतो, सह्या घेतल्यात म्हणता आम्ही, तर ते ठरावाचा वेगळा विषय. मी तर म्हणलो होतो बैठका घेऊ नका आणि ठराव घेऊ नका, पण आता काय माहिती आली तुमची मला नाही माहिती.
पण हे थोडं थोडं जे राजकारण व्हायला लागलंय, काय कारणीभूत आहे?
चालू असतं, चालू असतं, थोडं थोडं राजकारण चालू आहे.
कोण आहे पाटील याच्यामागे?
तुम्ही जे म्हणता ते चालू असतं. मी त्याच्यात लई ध्यान नाही दिलं आणि देणार बी नाही, मला त्याच्यावर काही बोलायचं नाही. ज्याचं त्याचं विचाराचा भाग येतो, त्याच्यामुळं ते काय लय मनावर घ्यायचं नाही. आपण मोठं मन ठेवायचं आणि सोडून द्यायचं, तसं माझं मोठेपण.
पण आता गावाने पाठिंबा दिल्यामुळे तुम्हाला काय अडचण येणार?
हा बघ, गावाचा पाठिंबा पहिल्यापासून येऊ, ते काय शब्दाचा खेळ करणं हे अवघड आहे, मग शब्दाचा खेळ आहे तो. खरंच गाव मागं आहे म्हणतो तर सह्या लक्षात आलं आमच्या, आम्ही सह्या घेतलेल्या आहेत, मी ते आज तुमच्यासमोर ओपन करतो. कालपासून आमच्या गावकऱ्यांनी घेतल्या, म्या नाही, गावकऱ्यांनी घेतल्या, सगळ्या जाती धर्मांनी त्याच्यावर सह्या केल्या. त्याच्यावरूनच आम्हाला अकाउंट आलं की सगळं गाव आपल्या बाजूने. त्याच्यावरूनच ठरावाचा विषयाला ते झालं कायदेशीर. पण मी का नाकारतो तर त्याचं कारण असं आहे, कुठं उपोषण करताना कोणत्या नगर परिषदेची परवानगी घेतली तहसीलला बसताना, हे पटतंय की नाही तुम्हाला पत्रकार बांधव म्हणून? नाही घेतलं तसं ग्रामपंचायत घ्यायची का?
पण तुमच्या विरोधात काही लोकांनी निवेदन दिलं होतं, त्यातली काही लोक तुम्हाला येऊन भेटले आणि त्यांनी तुम्हाला काय सांगितलं?
नाही बाबा म्हणे ते जाऊ द्या, मला ते बी नाही काढायचं,
नाही, पण बोल बोललं पाहिजे.
नको ते बी नाही काढायचं. पण गावकऱ्यांचा मनापासून आभार, सगळे जाती धर्माचे गावकरी सोबत आहेत. हे विरोध बहुमत हे चालूच असतं, पण गावकऱ्यांचं आंतरवाली ग्रामस्थांचं मनापासून सगळ्या जाती धर्माचं मनापासून.